हाय, नमस्कार सगळ्यांना. Dipali jagtap vlog या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आलो आम्ही तरडोबाच्या वाडीला. इथे एक महादेवाचं खूप छान मंदिर आहे, जे की घोड नदीच्या तीरी आहे. पहिले मी एक व्हिडिओ दाखवलं पण होतं छोटंसं तुम्हाला. आज मी पूर्ण व्हिडिओ दाखवते. व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
सगळ्यांना Dipali jagtap व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो आहे मी तरडोबाच्या वाडीला महादेवाच्या मंदिरात. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा. चला.
तर इथं मुलांना घेऊन आम्ही मंदिरात चाललो होतो. वेदू गाडीवरच थांबला होता, त्याला घेतलं आणि आम्ही मंदिराच्या दिशेने चाललो होतो. इथं एकदम निसर्गरम्य आणि छान आहे वातावरण. तुम्ही पाहू शकता, खाली झाडाचे पिवळे पिवळे फुलं पण पडल्यात मस्त आणि खूप मोठी मोठी झाडं आहेत, म्हणजे ग्रामपंचायतीने खूप छान डेव्हलप केला एरिया. मस्त सगळीकडं म्हणजे ब्लॉक वगैरे आहेत आणि छान बनवलं. हे पाहू शकता तुम्ही, बघा सगळे झाडी आणि मंदिराचा परिसर पण एकदम निसर्गरम्य, स्वच्छ आणि एकदम प्रसन्नदायी वातावरण आहे, नदीच्या तीरी असूनसुद्धा. तर इथनं आता मी म्हटलं पहिले देवासाठी पाणी घेऊन जावं. मग आम्ही समोर चालत गेलो. उत्तरभिमुख मंदिर आहे हे आणि इथं भैरवनाथ आणि महादेव असे दोन मंदिर आहेत. तर आज माझा लुक कसा वाटतंय ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि बाहेर हवेचा आवाज येतो आहे खूप, त्याच्यामुळं मग तो आवाज नाही घेतला मी, ॲड नाही केला. आणि मुलं पण खूप छान मध्ये मध्ये आवाज करत होते, त्याच्यामुळं मग त्यांना पण नाही घेतलं, म्हणजे तो आवाज पण म्यूट केला मी पूर्ण. तर असं आम्ही मस्तपैकी गेलो मंदिरात. आता इथं पाणी घ्यायला मी नदीत चालले. इथं पायऱ्या वगैरे बनवल्यात त्यांनी, म्हणजे नदीतून पाणी घ्यायला. आणि तुम्ही पाहू शकता, संध्याकाळची वेळ होती, इतकं छान वातावरण होतं. इथं कोणीतरी मासेमारी पण करत होते, बोट पण होती. आणि हे पहा किती छान वाटतंय, एकदम मस्त वाटत होतं. मला पण खूप छान म्हणजे एकदम फ्रेश वाटत होतं. आणि आज सोमवार असल्यामुळं भरपूर लोकं येत होती दर्शनाला. नदी पूर्ण म्हणजे भरलेली आहे पाण्यानं, त्यामुळं भीती पण वाटत होती. त्यात पहिले मुलं सारखे फिश पाहिजे फिश पाहिजे करत होते, त्याच्यामुळे एकतर मुलांना पाहून शूट चाललं होतं आमचं. त्या ताईंनी खूप छान व्हिडिओ शूट केला. आता मुलांना पुरती घेऊन आम्ही ठरवलं की पहिले मंदिरात जायचं की महादेवाच्या मंदिरात जायचं. तर मग ताई बोलल्या की समोर भैरवनाथाचं मंदिर आहे, तर पहिले भैरवनाथाच्या मंदिरातच जाऊया आपण. मग त्याच्यानंतर आम्ही आलो इथं. पहा, हे भैरवनाथाचं मंदिर आहे समोर. आणि वेदू, वीरा आणि ऋग्वेद सगळे मस्ती करत होते. तर इथं आलो.
इथं आल्याच्यानंतर म्हणजे थोडे पहिले आम्ही गेलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती, मग थोडे थोडे लोक यायला लागले. मग इथं मी भैरवनाथाची पूजा केली आणि हे पहा किती छान मंदिर आहे, म्हणजे सगळं दगडात बांधकाम आहे त्याचं आणि खूप छान प्रसन्न वाटतं. भैरवनाथाचं मंदिर बंद होतं आज, त्यांनी महादेवाचंच मंदिर खुलं ठेवलं होतं आणि वातावरण एकदम म्हणजे रिलॅक्स होतं, जास्त गर्दी पण नव्हती म्हणून निवांत पूजा झाली आणि मुलं मस्त मस्ती करत होते तिथं. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अजून आम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथं वेदूची मस्ती चालली होती, तो भस्म आणला होता, तर तो म्हणायचा हा मी ठेवू का, हा मी घेऊ का खेळायला. त्याचा मध्ये मध्ये चालू होतं, घ्यायचा ठेवायचा परत. आता तोच म्हणतोय अगरबत्ती हा आहे मी लावू का, इथं लावतो, तोच सांगत होता मला. तर इथं मी अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि मस्त नमस्कार वगैरे केला. आणि वेदू आणि मी, वेदू थांबला होता माझ्याजवळ, वीरा आणि ऋग्वेद मस्ती करत होते इकडं तिकडं, तिथंच मस्त भरपूर जागा आहे. आणि आता नमस्कार करून मी आता तिकडं तुळशीच्या वृंदावनापाशी चालली होती. तर आलो इथं. हे तुळशी वृंदावन मला खूप आवडलं, म्हणजे ना इतकं छान पूर्ण दगडापासून बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता बघा किती सुंदर दिसतंय ते. मग तुळशीची पूजा वगैरे केली मी, वेदू माझ्याजवळच होता. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं महादेवाला जाण्याच्या पहिले तुळशी वृंदावनाची पण पूजा करून मग जावं पहिले. तर पूजा वगैरे केली मी, इथे एक फेरा पण मारला मी. आणि तर ताई बोलल्या चला आता जाऊया तिकडं. तर मग वेदू माझ्या पाठीमागच फिरत होता बघा, कारण मी बोललेलं आवाज हवेमुळं काही चाललं नाही. आता इथनं आलो आम्ही, आता महादेवाच्या मंदिरात चाललो होतो. आता तुम्ही पाहू शकता हे पाठीमागे जे दिसते ते भैरवनाथाचं मंदिर आहे आणि याच्यासमोर आहे ते महादेवाचं मंदिर आहे. तर आज खूप छान पूजा झाली महादेवाची पण. ते वेदू ते भस्मच घेऊन फिरत होता सगळीकडं. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. तर आले मी आता इथं महादेवाच्या मंदिरात. मुलांची मस्ती चालू होती. किती सुंदर नंदी आहे बघा. हा नंदी पण पूर्ण म्हणजे दगडापासूनच बनवला आहे त्यांनी. आणि पूजा वगैरे केली. वेदूसारखं म्हणत होता हंबे आहे हंबे आहे, त्यालाही मजा वाटत होती. मुलांना कधीतरी बाहेर पडायला भेटतात, त्यांना वेगळं काहीतरी वाटतंय आणि मजा पण वाटते जास्त. तर इथं नंदीचं दर्शन घेऊन मी आत पिंडीची पूजा करायला चालली.
तर इथं खूप छान घंटा होती, जोराजोरात वाजवली, पण आता ते व्हॉइस स्किप केलं त्याच्यामुळं नाही आवाज येणार. तर आता इथं आत आली मी. एक पाहू शकता किती सुंदर पिंड आहे आणि सकाळपासून पूजा करून मस्त डेकोरेट झाली आता ती. बेल आम्हाला तर काय बेल भेटलाच नव्हता, बेलाची पानेच होती. तर इथं कसं कुठं भेटते नाही भेटते कधी वेळेला. तर इथं महादेवाची खूप छान पूजा केली. वेदूची मस्ती चालू होती माझ्याजवळ सारखं, मम्मा मी हे करू का, मम्मा मी ते करू का. तो माझ्याजवळच खेळत होता आणि मी इथं देवाची पूजा केली. इथं मला खूप छान म्हणजे सॉन्ग टाकायचं होतं, पण ते लगेच कॉपीराईट टाकते, त्याच्यामुळे कुठलं सॉन्गही टाकता येत नाही. आणि इथं पूजा वगैरे चालू आहे. वेदू पण थांबला माझ्याजवळ, मी नमस्कार करून घेतला. आज तिळाची मूठ होती, तर आम्ही तीळ पण आणले होते येताना. तर इथं बेलपत्र वाहून घेते मी देवासाठी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर इथं मी पूजा करून घेतली. वेदूची कशी मस्ती चालू होती माझ्याजवळ, तो त्या दरवाजाजवळच खेळत होता, त्यामुळं भीती वाटत होती त्याला लागायची, त्यामुळं पटकन आवरलं. तो काही सांगितलेलं ऐकतच नव्हता माझ्याजवळ ये म्हणून. इथं अगरबत्ती लावून घेतली मी. आणि दर्शन वगैरे घेतलं आणि इथं आरती केली देवाची. तर आता इथं बाहेर येऊन मी सांगितलं होतं की कसं वाटलं दर्शन वगैरे सांगा. आणि मंदिर बघा, हे माझ्या पाठीमागे दिसतंय हे पूर्ण मंदिर खूप छान आहे. आणि हे बघा प्रसन्न वातावरण आहे एकदम, आणि खूप मोठा पॅसेज आहे समोर. आणि मंदिराच्या समोरच आहे ती घोड नदी आहे, ते पाहू शकता पाठीमागे दिसते ती घोड नदी आहे. आणि मी तेच सांगत होते पण काही आवाजच क्लिअर येत नव्हता. हे पहा पूर्ण मंदिर किती सुंदर दिसतंय, असा परिसर आहे. जवळपास कोण असेल तर नक्की भेट द्या, खूप छान मंदिर आहे आणि आम्हाला खूप आवडलं. म्हणजे
आणि थोडंसं हे पण असतं ना असं.
एकदम शांत वातावरणात आणि नदीच्या तीरी आहे हे महादेवाचं मंदिर.
हा. असं ह्याचे सगळे असे दोरे दोरे गेले होते.
मी नाही गेले, तुम्ही कधी गेलत्या?
तर महादेव.
आणि आता आम्ही चाललो घरी.
म्हणजे ते मी मागच्या वेळेसच बघितलेलं आहे ना.
हा बाहेरचा परिसर.
हा.